स्वारगेट बलात्कार प्रकरणातील पीडितेची बाजू ॲडव्होकेट असीम सरोदे कोर्टात मांडणार आहेत. असीम सरोदे कोर्टात या पीडितेची बाजू मांडणार आहेत. पीडित मुलीची विविध माध्यमातून सुरू असलेली बदनामी थांबवण्यासाठी अर्ज दाखल करणार आहेत. तर पीडित मुलीचा न्यायालयासमोर जबाब नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच सध्या पीडित तरुणी बदनामीनं व्यथित झाली असून आत्महत्या करावी वाटत आहे असं त्या पीडित तरुणीकडून सांगण्यात आल्याची माहिती असीम सरोदे यांनी दिली आहे. आरोपी दत्ता गाडेच्या वकिलाने पीडित तरुणीने संमतीने शरीर संबंध ठेवल्याचा दावा केल्यानं पीडित तरुणी तणावाखाली असून त्यासाठी तिला दोन समुपदेशकांची मदत देण्यात आली आहे. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील पीडित मुलगी अजूनही धक्क्यात असल्यानं तिच्या समुपदेशनासाठी दोन समुपदेशकांची मदत घेण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. आरोपी दत्ता गाडेच्या वकिलांनी पीडित तरुणीनं संमतीनं शरीर संबंध ठेवल्याचा दावा केला आहे. पीडित तरुणीला त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. मला आत्महत्या करावी वाटत आहे असं त्या पीडित तरुणीकडून सांगण्यात आलंय. पीडित तरुणीबाबत आम्ही वकीलपत्र न्यायालयात दाखल केले. पीडित तरुणी बदनामीनं व्यथित झाली आहे असंही असीम सरोदे म्हणाले. असीम सरोदे म्हणाले, ज्या पद्धतीनं वक्तव्य पीडित तरुणीबद्दल केले गेले आहे ते असंवेदनशील आहेत. पोलिसांनी अशा लोकांवर कारवाई केली पाहिजे. न्यायालयाला विनंती केली आहे की अशा लोकांना समज द्यावी. कोर्टात जे घडलं आहे ते देखील माध्यमांनी दाखवले. जे कोर्टात अधिकृत नाहीत त्याबद्दल प्रसिद्धी देऊ नये. निर्णय हा न्यायालयात होणार आहे. पुण्यातील पुण्यातील स्वारगेट बस स्थानक बलात्कार प्रकरणातील पीडित तरुणीनं जबाब दिलाय. बलात्कारानंतर जीवे मारू नये म्हणून आरोपीनं आरोपी दत्ता गाडेकडे याचना केली होती. तरुणी जीवाच्या भीतीनं गप्प राहिली आणि तिने आरडाओरड केला नसल्याची माहिती पोलिसांच्या तपासातून समोर आली आहे.